इंजिनियर मोहित वाघ यांच्या प्रयत्नाने प्रभाग 2 मधील व्यापारी परिसर अवघ्या 5 तासात प्रकाशमय. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 2 हा मुख्य वर्दळ असलेला स्वामीनारायण रस्त्याचा मुख्य व्यापारी परिसर असून गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून अंधारात होता. येथील व्यापारी बांधवांनी अभ्यासू व्यक्तिमत्व तथा इंजिनियर मोहित वाघ यांच्याकडे सदर अंधारासंदर्भात, लाईट संदर्भात समस्या मांडली. त्या समस्येचे निराकरण इंजिनियर मोहित वाघ यांनी अवघ्या 5च तासात स्वखर्चाने नवीन लाईट्स या ठिकाणी बसवून दिले. सदर परिसर प्रकाशमय करून दिल्याने या ठिकाणी येथील व्यापारी बांधवांनी इंजिनियर मोहित वाघ यांचे आभार मानले व त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज प्रभाग क्रमांक 2 मधील मुख्य असा परिसर स्वामीनारायण मंदिराचा रस्ता, या रस्त्यावर एक भव्य स्वरूपाचा येथे कमर्शियल झोन व्यापारी परिसर आहे. या व्यापारी परिसरात गेल्या 8 ते 9 महिन्यापासून अंधाराचं पूर्ण साम्राज्य होतं. हा पूर्ण परिसर अंधार होता. येथे उजेड हा लाईटाचा उजेड फार कमी प्रमाणात होता. ज्यावेळेस आम्ही इथे परिसरात फिरताना इथले स्थानिक व्यावसायिक व्यापारी कपिलदादा, मोंटीभाऊ, केदारदादा यांनी आमच्याकडे प्रश्न उपस्थित केला की आम्ही इथे व्यवसाय करत असताना लाईटचा प्रकाश नसल्याने आम्हाला खूप प्रकारे अडचण येते आणि आमच्या ग्राहकांवर देखील याचा परिणाम होतो. या सर्व गोष्टीचा अनुभव करता, आपल्या अभ्यास करता आम्ही या परिसरात आमच्या स्वखर्चाने येथे मोठे फ्लडलाईट, स्ट्रीट लाईट लावून दिले आणि या परिसरात हा पूर्ण परिसर प्रकाशमय केला.
आम्ही व्यावसायिक, आमच्या एरियामध्ये पूर्णपणे अंधार होता. आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी मोहित वाघ यांना कळवले व त्यांनी या परिसरामध्ये फ्लडलाईट लावून दिले व आता हा पूर्ण परिसर चांगला झाला आहे.
मी मोहित वाघ यांना कळवले आणि यांनी हे करून लाईटचं आम्हाला करून दिले. परिसरात आता अंधारा नाही आहे, खूप छान प्रकाश पडतो लाईटचा.